हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात सगळे? म्हणजे ना तर स्वागत करते तुमचं अजून एक आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे poojajadhavvlog. तर इथे आल्यानंतरचा माझा हा पहिला व्लॉग असेल, कारण की मी इथे आल्यानंतर मी तुम्हाला म्हटलं की जसं जमल तसं करीन, पण काही जास्त व्लॉग काही बनवले नाही. ते आले होते तेव्हाच मी व्लॉग बनवले, ते गेल्यानंतर मी एकही व्लॉग नाही बनवला. आणि तो फक्त तेव्हाचा लास्टचा व्हिडिओ, तर ते जातानाचा व्हिडिओ बनवलेला आहे दिवाळीचा, पण तो शेअर केला मला असं वाटतं ॲक्च्युली मी. आणि बाकीचे काही एडिट करायचे राहिले ते अजून काही मी एडिट केलेच नाही, कारण की मला तसा टाईमच भेटला नाही. ते तिकडे गेल्यानंतर मग मी इकडं भाऊबीजेसाठी गेले नव्हते, मग त्यामुळे तिकडे गेले, थोडे दिवस राहिले, त्यानंतर मग आले. आता आठवडा झाले मी आलेली. तर तिकडे मी ॲक्च्युली त्यामुळं काही जास्त टाईमच भेटला नाही येण्या जाण्यातच बरं. आणि तिकडे गेल्यानंतर कशाचं व्लॉग एडिटिंग वगैरे काहीच नाही होत. आणि तसं पिलू कोणाकडे जास्त लई राहत नव्हती, नंतरून रुळली जरा, मग तिकडे राहिली, त्याच्यामुळे मग मी जास्त दिवस राहिले. आणि मग म्हटलं की चला नंतर मग तिला घेऊन सा सारखं सारखं काही मी जात नाही, म्हणजे जाताच येत नाही आता कुठंच, म्हणजे बाजारात जरी जायचं म्हटलं तरी नाही जाता येत. तर म्हटलं की चला आले तर राहून घेऊ. आणि त्यामुळं मग मी तिकडं गुरु ते स्वामी चरित्र सारामृत चालू केलं होतं, का तर म्हणलं गुरुदत्त जयंती ती. आणि इथं आल्यानंतर मग कधी सात दिवसानंतर नाही का, सात दिवसातच हे पण गुरुचरित्र मला इथं आल्यानंतर स्टार्ट करायचं होतं. का तर गुरुचरित्राचं असं आहे की आपण एका म्हणजे एकदा जर पूजा मांडली का आपल्याला तिथंच पूर्ण पारायण कंप्लीट करावं लागतं, आपण ती पूजा उचलू शकत नाही. का तर मग मध्येच ती नाही का गुरुचरित्र आपण संपवल्यासारखं होतं. तर त्यामुळं मग ते इथं आल्यानंतरच करायचं होतं, मग ते पे ते मागच ठेवलं होतं. आणि म्हणलं की तोपर्यंत मग ते एकवीस दिवसाचं पारायण करायचं होतं, त्यामुळं मग म्हटलं की इतक्या लवकर तर होणार नाही. तरी पण मी लेटच चालू केलं होतं तिकडे, पण जसं माझ्या डोक्यात आलं की गुरुदत्त जयंती येणार आहे, मग मला स्टार्ट करायला पाहिजे, मग लगेचच डोक्यात घेतलं, लगेच स्टार्ट पण केलं, तिथेच तिथंच पूजा वगैरे मांडली होती. आणि त्यानंतर मग तिथं स्टार्ट केलं होतं, दोन दोन तीन दिवसच वाचला असेल मी तिथं, एका दिवशी मी दोन पारायण केले होते, म्हटलं की झाले पाहिजे. आणि त्यामुळं मग दोन दिवस म्हणजे एक दिवशी दोन पारायण घेतले, त्याच्यामुळं माझं झालं आहे पण ते. आणि दोन तीन दिवस वाचले, त्यानंतर मी इकडं आले. मग इकडं आल्यानंतर मग काय ते गुरुदत्त गुरुचरित्र पारायणाचं पण आणि हे पण, हे दोन्हींचंच मला हे, आणि त्यात पिलूला पण सांभाळायचं, तरी बाकीच्या सगळ्यांनी तिला सा जास्त सांभाळलं, मी तर काय जास्त माझं हे नाही झालं, पण तरी पण तिला पाहावं लागत होतं कधी कधी, तिला घेऊन पण वाचलं, बरं ती राहतच नाही. मग त्यामुळं मग म्हटलं की चला की तसंच म्हणजे नाही का जास्त काय होतं ना की नंतर लोड येतो, शेवटचे एक दोन दिवस हे एवढे राहिले की मग आजच मला स्वयंपाक सोडून म्हणजे ते लवकर करून मग ते पुन्हा वाचायला बसावं लागलं असतं. मागच्या पारायणाच्या वेळेस पण मग मी काय केलं होतं, एकच अध्याय ठेवला होता, तर मग गुरुचरित्राचे कसे थोडेसे मोठेच अध्याय आहेत, त्यामुळं मग ते वाचून पण पटपट होत नाहीत. तर मग म्हणजे म्हणजे एकदम प्रमाणात झाले माझे वाचून आता. म्हणजे गुरुचरित्र तसं माझं लवकरच होत होतं वाचून आणि म्हणजे मी त्याच्यावर जास्त भर दिला होता का की ते झालं पाहिजे सात दिवसाचंच आहे का ते पूर्ण झालंच पाहिजे सात दिवसात. त्याच्यामुळे मी ते ज्या दिवशी जितके अध्याय तर त्याच्यापेक्षा पण जास्त अध्याय घेत होते थोडे थोडे. त्यामुळे मग ती माझं म्हणजे दोन्ही पारायण मी कालच संपवलेत, फक्त त्याची आज उत्तर पूजा करणार आहे. तर म्हटले चला तसं तुमच्यासोबत पण शेअर करू का, तर इथं आल्यानंतर मी लॉगच बनवत नाही आहे. तर म्हटलं की चला बनवले तर तुमच्यासोबत शेअर पण करता येतात, नाही तर नाही बनवले तर मग काही लॉग वगैरे होतच नाहीत. तर म्हटले चला आता काही थोडे फ्रीच आहे, त्याच्यामुळं मग जसे आताच्याला म्हणजे थोडे लॉगिंग म्हणजे थोडे करत स्टार्ट केल्यासारखीच माझी इथं आल्यानंतरची. तर पाहू मग जसे लॉग येतील तसं तुमच्यासोबत शेअर करणच. आणि जे अगोदरचे जे लॉग राहिले तर ते मी हे ह्या जो व्हिडिओ आहे तो आपला अगोदर येईल. आणि जे व्हिडिओ मी तुम्हाला म्हटलं की जसे ते गेल्यानंतर पिलूचा मी सिक्स मंथचा बर्थडे पण केला होता, जावळ काढलं होतं, ते जावळ सेरेमनी वगैरे आणि सिक्स मंथ बर्थडे परत ते जातानाचे हे दोन तीन लॉग राहिलेले आहेत. तर ते तुमच्यासोबत मग यानंतर शेअर करा, मग त्यानंतर आपले कंटिन्यू रेग्युलरचे लॉग येतील. तर असंच आपल्या चॅनलला कंटिन्यू राहा. तर चला स्टार्ट करते आणि तुमच्यासोबत शेअर पण करते. तरी ते सकाळी मी चहापासून सुरुवात केली होती आणि म्हटलं की मग एकदा चहा बनवून घेतला की मग कसं नंतर ना मग काही स्वयंपाक बनवायचा जर असेल तर मग असं सारखं सारखं मग उकळत बसण्यापेक्षा मग एकदाच होऊन जातो. तर त्यामुळं म्हटलं की अगोदर चहा घ्यावं म्हणजे मग फ्रेशही वाटतं. आणि कसं एकदा चहा उक म्हणजे ठेवला ना बनवून की मग जसं जे जसं येईल मग तसं उकळून देता येईल म्हटलं फक्त. मग तसं मग एरवी जे जसं येईल तसं मग चहा बनवत असतो, मग देत असतो. पण म्हटलं की आज ठीक आहे असंच, का तर मग थोडंसं लेटच लागलो होतो. आणि थंडीच्या दिवसात तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, सकाळ सकाळी लवकर उठायचं म्हटलं की असं उठूच वाटत नाही. जाग मस्त रेग्युलर टायमावरती लवकरच जाग येते, पण उठूशी वाटत नाही. त्यामुळं मग आज तसं लवकरच उठत होते, कारण की जसं मी पारायण लावले तसं मी थोडं लवकर उठून मग आंघोळ करून मग स्वयंपाकाला लागत होते. पण मग आजच्याला स्वयंपाक बनवायचा होता अगोदर म्हटलं की. आणि कसं गुरुचरित्र पारायणाच्या वेळेस म्हणजे कसं असतं की सकाळी आपल्याला साडेदहा वाजता आरती करावी लागते आणि आरती करायच्या वेळेस मग आपल्याला नैवेद्यही दाखवावा लागतो. मग त्या त्यानुसार म्हटलं की मग लवकर पण झालं पाहिजे. आणि माझं कसं गुरुचरित्रचंच पारायण होतं, तर स्वामीचरित्र सारामृत तेही मी वाचत होते त्याचबरोबर. तर मी दोन्ही पारायणाचे म्हणजे अगोदर मी स्वामीचरित्र सारामृत वाचण्यासाठी घेतलं होतं. जसं मी तुम्हाला या अगोदर म्हटलं, मी तिकडे होते तेव्हाच मी स्टार्ट केलं होतं. आणि मग त्यानंतर इथे आल्यानंतर ते काही कंटिन्यू केलं आणि इथे आल्यानंतर मग गुरुचरित्र स्टार्ट केलं. तर मग दोन्ही मिळून दोन्ही पारायणाचं म्हटलं की मग दोन्ही सोबतच वाचून झाले. म्हणजे तसे मी संपवले. म्हणजे कसं संपवलं म्हणजे गुरुचरित्र हे सात दिवसातच वाचायचं असतं, जसं तुम तुम्हालाही माहिती असेल, तर ते सात दिवसामध्ये वाचावंच लागतं आणि ते तसं ठेवता येत नाही. आणि तसं स्वामीचरित्र सारामृतचं कसं ते आपण कधीही स्टार्ट करू शकतो आणि कधीही म्हणजे वाचू शकतो आणि ठरवल्याप्रमाणे वाचलं तर चांगलंच असतं. पण त्या म्हणजे सारामृतचे कसे स्वामी समर्थ सारामृतचे कसे नियम नसतात जास्त काही, तर मग ते कसं आपण एकदा स्टार्ट केलं तर आपण कधीही संपवू शकतो. आहे त्या टायमिंगपेक्षा जास्त दिवस लागले तरी चालतात. पण इथे गुरुचरित्र सारामृतचं ते गुरुचरित्र सॉरी गुरुचरित्राचं तसं नसतं, तर आपल्याला ते सात दिवसामध्येच कंप्लीट करून पूर्ण वाचून घ्यावंच लागतं, तसं ठेवता येत नाही. आणि मग उद्यापन हे आठव्या दिवशी. पण यावेळेस तर तसं चाललं होतं की गुरुदत्त जयंतीच्या एक तर अगो आदल्या दिवशी नाही तर नंतरच्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला तिची पूजा उचलायची आहे. पण म्हटलं की म्हणजे जसं केंद्रामध्ये सांगतात मग त्यानुसार मग मी ठरवलं की नाही तर मी गुरुदत्त जयंती त्या दिवशी मी संध्याकाळी म्हणजे पा हे करणार होते. म्हणजे सगळं म्हटलं की मुलांनाही जेवायला बोलावता येईल, मग स्वयंपाक वगैरे बनवू. पण मग नंतरून म्हटलं की आपण एवढं सहा सात दिवस वाचलेत आणि त्या दिवशी माझ्या पारायणाचा सहावाच दिवस होता. आणि मग गुरुचरित्राचं कसं असतं ते सातव्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता त्याचं. पण म्हटलं की माझा सहावा दिवस ते म्हटलं की नको मग. आणि कसं यावेळेस थोडीसं एक एक म्हणजे काही जण हे म्हणतात काही जण ते म्हणतात, त्यामुळं मग कळतही नव्हतं. आणि बऱ्याचशा जणांना तर चौदा तारखेला जी म्हणजे चौदा तारखेला का पंधरा तारखेला होती गुरुदत्त जयंती, याचं पण कन्फ्युजन झालं होतं चांगलंच. तर मग म्हटलं की सगळं म्हणजे व्यवस्थित असं व्हिडिओ पाहिला मी. आणि ते कसं दिंडोरी प्रणित जे आहे तर त्यांचे जर व्हिडिओ म्हणजे कसं यूट्यूबला वगैरे बऱ्याचशा म्हणजे अशा त्यांच्याच नाही पण माझं जे गुरुचरित्र आहे तर त्या प्रणितचं आहे, तर त्यानुसार मग मी व्हिडिओ पाहत असते. आणि मग आपल्याला क समजतंही मग आपण कोणत्या दिवशी नाही तर मग इतके दिवस आपण वाचायचं एवढं व्यवस्थित सगळं काही इथं म्हणजे डोक्यामध्ये धरून त्याचे नियम वगैरे सगळे धरून आणि मग आदल्या दिवशी एका दिवसामुळं तर मग ते सगळं कन्फ्युजन होत होतं, मग काय करायचं काय नाही असं चाललंच होतं. ते मग व्हिडिओ वगैरे पाहायला व्यवस्थित, मग त्यानुसार म्हटलं की नाही दुसऱ्या दिवशी करू आपण उद्यापन. तर मग आजच्याला करते आहे. आणि तसं माझं कालच झालं होतं वाचून, रविवारीच म्हणजे काल, <coughs> पण मी कालच्याला काही उद्यापन केलं नाही. <coughs> मला स्वा स्वामीचरित्र सारामृत त्याचं पण उद्यापन आणि हे दोन्ही एकाच दिवशी करायचं होतं. का तर म्हटलं की मग तसं मी स्वयंपाक बनवणारच आहे तर मग दोन्ही मिळून होऊन जाईल. आणि आज कसं सकाळी म्हणजे मला स्वामीचरित्र सारामृत वाचल्यामुळं त्याच्या उद्यापनासाठी आपण पाच मुलं जीव घालू शकतो, पाच अकरा किंवा एकवीसाचं घालतात, जे जसं पारायण करीन तसं. माझं एकवीस दिवसाचं पारायण होतं पण मी पाच मुलं जीव घातले का तर मग थोडंसं म्हटलं की यावेळेस जरा थोडंफार काय म्हणतो आपण थोडं पिलूला पाहून मला सगळं काही मॅनेज करायचं होतं. आणि त्याच्यात गुरुचरित्राचं पण उद्यापन असल्यामुळं त्याच टायमिंग मी जसं तुम्हाला म्हटलं की साडेदहा वाजेपर्यंत तर नैवेद्य अर्पण करावाच लागतो आरतीसोबत, तर मग तो झाला पाहिजे. तर मग एकच टार्गेट ठेवलं होतं आज साडेदहा वाजेपर्यंत सगळं काही आरती वगैरे झालं पाहिजे. आणि मग त्यानंतर आपण मुलं जीव घातले तरी पण चालतात. आणि त्यांचे पण स्कूलचा टायमिंग तोच होता, त्यामुळं मग जरा घाईच होती. तर इथे बाकी स्वयंपाक करायचं चाललं होतं. आणि आजचा मेन्यू असा आहे, बटाट्याची भाजी, चपाती, भजे, पापडी आणि स्वीटमध्ये रवा बनवणार आहे. थोडंसं सिम्पलच ठेवलं आहे. आणि अगोदर म्हणजे काल आम्ही असं ठरवलं होतं की म्हणजे थोडासा वेगळाच प्लॅनिंग केला होता, पण त्याचं काही सामान म्हणजे घरात अवेलेबल नव्हतं. तर मग सकाळी आणायचं म्हटल्यानंतर आणि सकाळी सक म्हणजे मुलांच्या शाळेचा पण टायमिंग, आणि म्हटलं की कधी होणार काय की नऊ वाजेपर्यंत तरी आमचा स्वयंपाक वगैरे बनवून रेडी पाहिजे, मग तेव्हाच होईल म्हटलं. मग नंतर न म्हटलं की जाऊ द्या, नंतर काय नंतर न करता येईल. मग जे आत्ता सध्या घरामध्ये आहे अवेलेबल त्यामध्येच आपण बनवू. तर मग इथे आम्ही रवा बनवला, तर रवा, बटाट्याची भाजी, चपाती आणि भजे काढले होते थोडेसे आणि पापडी तळली होती. तर म्हटलं ठीक आहे, म्हणजे कधी नाही का एखाद्या टायमिंगला ठीक असतो. आणि कसं तुम्ही ऐकलंच असेल गुरुदत्त महाराजांना घेवड्याच्या शेंगा आवडतात आणि स्वामीचरित्र सारामृतच्या वेळेस पण मी घेवड्याच्या शेंगा थोड्याशा बनवत होते, पण सध्या काय भेटल्याच नाही त्या घेवड्याच्या शेंगा. आणि आदल्या दिवशी सांगायचंच राहिलं, म्हणजे असं चाललं होतं ना उद्या पण आज करायचं नाही नंतर न करायचं, आणि मग ते सांगायच्या पण राहून गेल्या आणि त्यानंतर न भेटल्या पण नाही. आणि मग असं सिम्पलमध्येच नैवेद्य केला होता मी. आणि मुलंही फार काही असं मला नाही वाटलं की काही त्यांनी जेवण केलं, कारण की मी आता हा व्हिडिओ आता दुपार झाली आहे, सगळं सकाळची पूजा वगैरे उद्यापन झाल्यानंतर एडिट करते, त्यामुळं म्हणते. तर ते सकाळी त्यांना पण म्हणजे कसं स्कूलला जायचंच होतं, त्यामुळे ते जेवले असतील, त्यामुळे ते काही एवढे जास्त जेवले नाही. आणि म्हटलं की चला असो काही नाही. तर त्यासाठी सकाळी मग थोड्या पापड्या वगैरे मी थोड्या एक्स्ट्रा जास्तच घेतल्या होत्या, का तर म्हटलं मुला मुलं आहेत जेवायला, तर मग मुला मुलांना आवडतात, तर मग जास्तच काढल्या होत्या. आणि इथे म्हणजे आपल्याला गुरुचरित्र पारायण, आपण गुरुचरित्र जेव्हा वाचतो तेव्हा आपल्याला कांदा आणि लसणाचा वापर नसतो करायचा जेवणामध्ये, का तर आपण त्यांना पण नैवेद्य दाखवत असतो तोच, आणि तोच आपल्याला खायचा असतो. तर मग जे वाचतं मग ते मी फक्त मग बाकीच्यांसाठी तसे बनवत होते, लसूण कांदा वगैरे घालून बनवत होते, पण मग देवाला दाखवायचं त्यामुळे मग तो नव्हते बनवत. आणि ते तीच भाजी माझ्यासाठी पण होती, तीच जास्त करत होते मी.
तर मग आपल्याला शेवटच्या दिवशी पण कांदा आणि लसूणाचा वापर न करता आपल्याला हे सगळं बनवायचं असतं, जे काय बनवणार असतो ना आपण ते. तर मग त्यामुळे मग कांदा तर घालायचा नव्हता, मग म्हटलं तसेच भजे बनवण्यापेक्षा मग त्याच्यात बटाटे किसून टाकले होते थोडेसे, तुम्ही पाहिले असतील. आणि बटाट्याने पण चांगले म्हणजे भजे असं वाटलं नाही की बटाट्याचे भजे आहेत म्हणून, म्हणजे असे बटाट्याचेच वाटले, बट असं की फ्लेवर येत होता छान. आणि इतर वेळेस आपण कसं कांदाच घालतो ना, मग तसं कांद्या भज्यासारखे असं वाटलं नाही का ते भजे नाही तर म्हणून, तसेच लागत होते. आणि इथे जे आपण गुरुदत्त मा गुरुचरित्र वाचल्यानंतर आपण एक आपल्याला जोडी जीव घालायची असते, तर मग त्यांची तयारी चालली होती. म्हटलं थोडीफार अशी रांगोळी वगैरे काढून घेऊया. आणि इथे कसे आपल्याला फक्त पांढरी रांगोळी नसते काढायची, तर मग कलरची रांगोळी काढतात. थोडं का होईना आपल्या कलर त्यामध्ये टाकायचा असतो, तर मग इथे कलर जास्त होतात, मग मी कलरचीच रांगोळी काढून घेते. तर म्हटलं की त्यांना येऊपर्यंत तोपर्यंत आपण रांगोळी वगैरे काढू. आणि कसं देवपूजा वगैरे सगळं मी सकाळीच केलं होतं. आंघोळ जेव्हा केली होती त्यानंतर लगेच दिवा अगरबत्ती वगैरे करून घेतलं होतं. तर मग देवपूजा ही तेव्हा झाली होती. आणि मग म्हटलं की बाकी फक्त काय नैवेद्य दाखवायचं होता, आरती वगैरे ते सगळं करायचं होतं. मग म्हटलं तोपर्यंत अगोदर हे सगळं रांगोळी वगैरे काढते, त्यानंतर मग ते आले की मग आपण तेव्हा रांगोळी वगैरे काढायचं, मग ते थोडं मॅनेज नाही होत. आणि ते आल्यानंतर कसं त्यांना पण छान वाटलं पाहिजे. आणि तसंही ते एक त्याच्यामध्ये सांगितले असं की एक ब्राह्मण जोडी जीव घालतात, पण शक्यतो ब्राह्मण जोडी म्हणजे आपल्या घरी म्हणजे म्हणजे कोणाच्याच घरी मला असं वाटतं ते शक्यतो येत नाहीत जोडीनं. तर ब्राह्मण काका तसे येतात, पण ते कधी आपल्या इकडे जेवत नाहीत. तर मग त्यामुळं ते शक्यतो भेटत पण नाही, मग येतच नाही ते. त्यामुळं मग एक तर त्यांना शिता द्यावा लागतो, नाही तर मग आपण त्यांच्या जागी आप कोणती पण एक जोडी आपण जेवायला घालू शकतो. इथे ते मुलं आले होते, त्यामुळे मग मी पाहत होते ते गेलेत की काय. मग त्यामुळं मग म्हटलं की कारण की इतकं सगळं त्यांसाठी त्यांना थांबून धरलं होतं थोड्या वेळ, कारण की ते निघाले होते सगळेच, पण ते पण लेट करत होते. आणि म्हटलं चला तोपर्यंत आपलं पण होते आवरून. आणि तर मग त्यांना पाहून आले गेलेत की काय, नाही तर मग म्हटलं की परत ते जायचे. आणि मग त्यानंतर <coughs> पुन्हा रांगोळी कंटिन्यू केली. आणि कसं म्हणजे असं काही जर असलं म्हणजे उद्यापन वगैरे जर काही असलं ना तर सकाळ सकाळ जर झालं ना तर छान वाटतं. आणि याचा टायमिंग पण तसाच आहे, बारा वाजे साडेबारा वाजेपर्यंत ते सॉरी बाराच्या अगोदर आपल्याला जेवू घालावे लागतात. म्हणजे तरी साडेदहाची जेव्हा आरती करतो मी जसं म्हटलं तसं तेव्हा आपण त्या टायमिंग दरम्यान आपण जेवू घालायचं का, तर दत्त महाराज तेव्हा स्वतः म्हणजे त्यांचा तो टायमिंगच आहे मला असं वाटते. स्व ते सगळं ग्रंथामध्ये सगळं दिलेलं आहे आपल्याला सुरुवातीलाच, जे कोणी वाचत असेल त्यांना माहिती आहे. आणि बऱ्याचशा जणी मला असं वाटतं यावेळेस बऱ्याचशा जणांनी गुरुचरित्र पारायण केलं होतं. तर नाही का म्हणजे मला असं वाटायचं मी या अगोदर का मी जास्त केले नाही, तर माझी ही फक्त दुसरी वेळ आहे फक्त गुरुचरित्र करण्याची. पण या अगोदर जेव्हा मी मागचं मागच्या वेळेस केलं होतं तेव्हा पिलू व्हायची होती, म्हणजे सहावा महिना होता मला असं वाटतं, तेव्हा मी सहाव्या महिन्यात केलं होतं. तर तेव्हा मला असं वाटत होतं की इतकं मोठं पारायण कायच क कसं की स्वामीचरित्र मी वाचलेलं आहे बरेच वेळा, म्हणजे चार पाच वेळा तरी झाला, चार पाच वेळा म्हणजे याच्यापेक्षा जास्त झालं असेल, पण वाचलेलं आहे. पण त्याचं कसं ते थोडंसंच आहे आणि त्यामुळं मग त्याच्या पुढं मग हे पारायण जास्त वाटत होतं. म्हटलं की पूर्ण होतं आहे की नाही म्हणजे. आणि त्यामध्ये कसं असतं ते आपण अपूर्ण सोडू शकत नाही, ते पूर्ण वाचावंच लागतं आणि ते सात दिवसात वाचायचं असतं आपल्याला. तर म्हणून म्हणलं की होतं आहे की नाही. आणि कसं आणि त्याच्या काही तेच तेवढंच नाही, वाचूनच नाही, पण त्याच्या काही थोडेसे नियम आणि अटी आहेत आणि कडकही धरावं लागतं. म्हणजे जर की आपण बेडवरती झोपू शकत नाही, म्हणजे गादीवर तुम्ही झोपू शकत नाही सात दिवस. आणि मी जसं सांगितलं की लसूण आणि कांद्याचा वापर न करता आपल्याला म्हणजे आपण जे काय बनवतो आपलं जेवण जेवणात ते पाहिजे, म्हणजे कांदा लसूण वापरून ते खायचं नाही आपण पण. आणि म्हणजे जे वाचतं ते बाकीच्यांनी खाल्लं घरातल्या तरी पण चालतं. आणि म्हणजे एकच धान्य खायचं, परत द्विमुखी असे जे कडधान्य वगैरे असे डाळी वगैरे ते खायचं नाही, पालेभाज्या, फळ आणि दूध एवढंच चालतं फक्त त्याला. तर मग मैदा वगैरे ते एक नाही चालत. तर बरेचसे असे बरंचसं काही आहे की त्यामध्ये त्यांना म्हणजे असं चालत नाही, ते आपण नाही खायचं सात दिवस. आणि देवालाही जे नैवेद्य बनवत त्याच्यामध्ये पण नाही नसलंच पाहिजे, शक्यतो नाहीच बनवत कुणी, पण ते एक नाही पाहिजे. तर बरेचसे असे नियम वगैरे होते त्याचे. तर आणि आपण कुठे जायचं नाही, बाहेरचं एक अन्न खायचं नाही, पण अन्न एक आपण घ्यायचं नाही. तर त्यामुळं मग असं वाटत होते की हे सगळं होतं आहे की नाही. आणि कसं की यावेळेस चाललं होती की म्हणजे असं करायचं नाही असं तर नव्हतंच माइंडमध्ये, आणि करणार आहे हे पण नव्हतं. पण गुरुदत्त जयंती आली म्हणून माहिती झालं. आणि मग त्यामुळं मग जे म्हणलं की मागच्या वेळेस केलं होतं, मग मी केलं आहे तर मग मी ह्यावेळेस मग करायला पाहिजे, मग केलं चालू. आणि तसं स्वामीचरित्र सारामृत वाचायचं होतं मला, पण म्हणलं की आता करूयात म्हणलं, सात दिवस तर आहेत म्हटलं, असे जातात निघून. आणि पहिल्या वेळेसचा जर अनुभव जर मा म्हटलं माझं तर मला त्यावेळेस खरंच प्रेशर आलं होतं की असं वाटायचं अक्षरशः कधी होईन वाचून नाही का, म्हणजे पूर्ण कधी होईन काय माहिती एवढं सगळं पुस्तक. आणि कसं आपण त्यामध्ये बारा ते साडेबारा वाचत नाही आणि सकाळच्या टायमिंगमध्ये आपल्याला टाईम भेटत नाही शक्यतो. आणि मग मी काय करायची म्हणजे जसा टाईम भेटेल ना, सकाळी स्वयंपाक झाला साडेआठला, त्यानंतर आंघोळ वगैरे तर केलेलीच असायची, त्यानंतर मग थोडंफार जेव्हा टाईम भेटेल तेव्हा वाचून घ्यायची. आणि मागच्या वेळेस बरंचसं काही लवकर उठून स्वयंपाक करून वाचलेलं आणि त्यानंतर दुपारनंतर एक नंतर वाचायला घ्यायची.
तर सगळं आवरून झालंय आणि अकरा दहा मिनटं बाकी आहेत. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला आता उलटं दिसत असेल ना.
आणि ह्यावेळेस पण सकाळी जसा टाईम भेटेल तेव्हा काही वाचलं आणि त्यानंतर आत्ता.
सगळं आवरून झालंय आणि ताट वगैरे सगळे बनवून ठेवलेत. इथे सगळे रांगोळी ते पण रेडी आहे. आलेत आता ही मुलं आलेत. इतक्या वेळ कमी केला रे? ती बाकीचे येऊ राहिले अजून, ते दोघं जण येऊ राहिलेत, त्यांच्यासाठी थांबलोय. आणि आता तसं साडे दहा वाजता आमची आरती वगैरे सगळी झाली होती, सगळं तसं करून घेतलं टायमामध्येच. आणि नैवेद्य ते सगळे ताटन ते रेडी आहे. इथे ताटन ते करून ठेवले. तर फ्रंट कॅमेऱ्यानेच दाखवते तुम्हाला सगळं.
आणि सकाळी एक पहिल्यांदा सगळे देवपूजन ते करून घेतलं होतं सगळंच पहिल्यांदा. मग त्यानंतर कारण की भाजी त्याच्यात ठेवली नाही अजून, म्हटलं की ती पंतरवाळ्यामध्ये घेतले ना, तर त्यामुळं म्हटलं का अगोदर तिथं पंतरवाळ्या ठेवू, मग त्या म्हणजे नेतानाच ते आले तिथून इथून, त्यामुळं मग म्हटलं नंतर भाजी नंतर नाही करता येईल, म्हणजे थोडीशी गरम करते आणि ते थोडी थंड वाटते. आणि आता सध्या थंडी त्याच्यामुळे भाजी ते लगेचच गार पडते, कारण की भजी आत्ता मग असेच काढले होते त्याच्यामुळे ते लगेचच गार झाले तर आणि असे ह्याच्यासारखे झाले तर त्यामुळं ती कशात हे पण नाही करून ठेवली, कारण की आरतीचे म्हणजे आरतीचा पण टाईम होत होता, तर त्याच्यामुळं मग म्हटलं की नैवेद्य बनवायचे तर रांगोळीमध्ये थोडा जास्त टाईम गेला, बाहेरची थोडी ह्याच्यात पण, कारण की मी सकाळी जेव्हा फक्त दिवा अगरबत्ती आणि देव म्हणजे आपले घरचे जे देव आहेत ते पुजले होते फक्त. मग म्हटलं की आपण ताट वगैरे ठेवले, नैवेद्य ठेवल्यानंतर मग रांगोळी काढता येईल, त्याच्यामुळे मग आतमधली पण रांगोळी ठेवली होती, त्याच्यामुळं मग तिथलची बाहेरची आणि त्याच्यामुळे जास्त टाईम गेला ते, त्यामुळं मग ते भजे वगैरे ते सगळं हे करून म्हणजे डब्यामध्ये काढून ठेवायचे राहून गेले. तर आता आले पोरं तरी दोघं दोन तीन जण बाकी तर यायचे, आता त्यांच्यासाठी थांबलोय. आणि त्यांना स्कूलला जायला टाईम होऊ राहिला आहे, पण तरी पण त्यांचं चाललंय आता. परत इथून जाऊन सांगते स्कूलमध्ये काय आम्ही जेवायला गेलो कुठेतरी, त्याच्यामुळं मग आम्हाला उशीर झाला असं होईल. आता भाजी पण पाहू शकता पूर्ण तरी गेली पण भाजीची, कारण की फुल गॅस होता आणि लक्षातच नाही. मी म्हणलं थोडंसं चार्जिंग करावं मोबाईलला, कारण की असं व्हिडिओ वगैरे जर शूट करत असलं मग थोडीशी चार्जिंग कमीच होते. मग म्हटलं की थोडी चार्जिंग करते आणि पिलूला पण घेते, कारण की तिला पण सकाळपासून जास्त लई घेतलं नाही, एकदा फक्त थोडंसं हे केलं होतं, तिला भूक लागली होती त्यामुळं. आणि त्यानंतर मगाशी मग तिचं पण चालले अजून तिला आंघोळ वगैरे तिची बाकी, कारण की तिचं बाकी ठेवले. तशी मी सध्या तिला लेटच आंघोळ वगैरे घालते, कारण की थंडीच एवढी आहे, आपल्याला पण लवकर करूशी नाही वाटत. पण मला गुरुचरित्राचं थोडंसं वाचायचं होतं त्यामुळं मी लवकर करत होते. त्यानंतर मग बाकी स्वयंपाक वगैरे करून घेत होते, कारण की नैवेद्य दाखवावं लागतो. साडेदहा वाजता आरती पण करावं लागते, आरती झाली का आपला नैवेद्य पाहिजेच, त्यामुळं मग म्हटलं की त्यानिमित्त का होईना आपण लवकर आंघोळ करू. आणि तसं पण काही जास्त लेट करत नाही आम्ही, साडेआठला आमचा स्वयंपाक होतो डेलीमध्ये, नऊ वाजेपर्यंत आंघोळ वगैरे करून मग बाकीचं तोपर्यंत आवरत असतं. दहा साडेदहाला तर आम्ही जेवण करत असतो. मग म्हटलं की चला आता आलेच वाटते बाकीचे मुलं, घेतो आम्ही आवरून.
तोंडच नाही त्यात आम्ही तोंडाकडे पाहतो. आमचं कसं तोंड मिळतो आणि मग जातो असं तोंड मिळून मग. शाळा नाही का यांना आता? हे?
मग जायचं.
जायचं का?
भाजी राहिली यांना वाढ.
ते आंघोळ केली का? ते आंघोळ केली? नाही का? त्यांची काय उशीर आहे आंघोळ कर बाराला. ते नाही लवकर करीत आंघोळ. आमचं पोर लय लय येड्यावानी करता, आता काही नाही करून देत. एक माणूस त्याला सांभाळायलाच लागत.
आता हिचं पण तसंच चाललंय, ती एकटी राहतच नाही आता.
आता नाही तर माझी बहीण आहे ना, चांगलं काम करायची विचार करून, पण आता नाही करून देत तो.
पहिल्यांदा ना
आता एक माणूस त्याला घ्यायलाच लागत.
नाही होत राहू, ती ना पहिल्यांदा एकटी राहायची बरं का.
हा, जवळ त्याला कळत नव्हतं ना, तो भारी एकटं.
हा त्यांच्या ताटं बनवून घेऊ का मग पोरांना.
नाही तर फार बारा वाजता आंघोळ करतो. काही नाही नाही लवकर त्यांची लय उशीर खावर आंघोळ. आमची तर सकाळी आठ वाजेपर्यंत आहे ना आंघोळ, तिकडे तिकडे लागत लवकर सकाळी सकाळी आंघोळायला. तू जेवती हं? तुला नाही दिलं जेवण मम्मीनं? हं? नाही नाही दिलं? हं? नाही दिलं? हं? नाही दिलं? हं? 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 तुला नाही दिलं? हं? तुला नाही दिलं? रुद्राला काय शाळा नाही? रुद्र तर नाही शाळा जायचं ना. आता काय सगळे इथं हायस्कूलला. बसा काका, बसा. एक माणूस लागत होता पिल्लांना सांभाळायला. रोहिणीला करायचं होते पारायण, पण रोहिणी म्हणजे पोरगच नाही जमून देत काय केल्या पुढच्या वर्षी करीन मी.
हा. मी तिला म्हणलं होतं काय ठेवायचं चाललं होतं ना उद्या कोणाचं कधी करायचंय काय.
हा हा
मी म्हणलं मग तिला पण काय माहिती असतं ना,
हा केले आले.
तर म्हणलं मग तिला पण विचारावं कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय.
हा हा
ते चाललं होतं सहाव्या दिवशी उद्या पण करायचं असं.
सहाव्या दिवशी का? कोणता या?
हा, नाही तर मग आहे ना म्हणजे गुरुदत्त जयंतीच्या नंतर करायचं, नाही तर एक अगोदर करायचं. अशा पद्धतीने आपलं उद्यापन झाले आणि जसं मला माहिती झालं त्या पद्धतीने करायचा प्रयत्न केला. आणि मागच्या वेळेस पण मी याच पद्धतीने केलं होतं सगळं काही नैवेद्य वगैरे ते सगळं. आणि हे जेवणाचं पण फक्त त्यामध्ये घेवड्याच्या शेंगा ज्या असतात ते दत्त महाराजांना म्हणजे आवडतीच्या असतात, तर त्या भेटल्या नाही. तर म्हणजे त्या भेटायला म्हणजे लेट झाल्या होतं ते सांगायलाच, त्यामुळं मग ते भेटल्याच नाही. तर मग त्या थोड्याशा राहिल्यात, बाकी मग सगळं केलं होतं. तर I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडेल आणि आवडला असला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.